नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता रागाच्या भरात घराबाहेर पडलेली असते. तिला आता आपल्या दादांचे काही बोल आठवू लागतात. तिचे दादा नेहमी म्हणायचे, मीरा मला तुझ्यासाठी ना इतका छान असा नवरदेव पाहिजे, सुटाबुटातला, टाय घालणारा, खरंच असाच नवरदेव मी तुझ्यासाठी शोधणार आहे, असं तिच्या दादांचं स्वप्न होतं. पण त्यानंतर तिचे दादा रेल्वेखाली गेल्यानंतर त्यांच्या घरावरती खूप मोठं संकट कोसळलेलं असतं आणि त्याच वेळेस सुधाकर भाऊ येऊन पंकजसाठी मीराचा कसा हात मागितला आणि मग मीराच्या आईना होकार दिल्यानंतर कसं पंकजचं आणि मीराचं लग्न जमलं होतं. त्याच लग्नातनं पंकज कसा पळाला हे सगळे काही तिला क्षण आठवू लागतात. जेव्हा पंकज पळाला तेव्हा सगळं काही संपलेलं असताना सुधाकर भाऊंनी माझ्या आईसमोर एक प्रस्ताव ठेवला. माझा एक मुलगा जरी हे लग्न सोडून पळाला असला तरी माझा दुसरा मुलगा तुमच्या मुलीशी नक्की लग्न करेल. माझा दुसरा मुलगा म्हणजे सत्यजित. कसं आता सत्याबरोबर मीराचं लग्न झालं हे सगळं काही तिला आठवत असतं. पण मात्र घरी येताच निरूपाने किती गोंधळ घातलेला असतो आणि सगळं काही या डबल बोनतीमुळेच झालं आणि सगळं खापर इथे मीरावरती फोडलेलं असतं, कारण हिच्याचमुळे माझा पंकज हे घर सोडून गेला, हे सगळं काही मीरामुळेच झालं असं सगळं काही निरूपा तिला बोलत असतानाच मीराला मात्र खूपच वाईट वाटलेलं असतं. आणि त्यानंतर हॉटेलमध्ये झालेला सगळा गोंधळ आता मीराला आठवू लागतो. पंकज, देविका, निरूपा तिला काय काय बोललेले असतात आणि देविका हेही म्हणालेली असते, हे लग्न तुला भीक म्हणून मिळालंय. आता मात्र मीराला हे सगळं आठवताच खूपच वाईट वाटतं. मीरा रडत रडत इकडे मंदिराकडे आलेली असते. त्याच वेळेस तिच्या आईचं लक्ष जातं. तेव्हा तिची आई मधूला म्हणू लागते, अगं मधू हे बघ ताई आली बरं का. आता मीरा मात्र त्यांच्या दुकानाकडे न बघता सरळ मंदिराकडे निघालेली असते. तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, अगं आई या ताईला काय झालं, ती आपल्याशी एक शब्दही न बोलता इकडे मंदिराकडे का निघाली, काय झालं असेल? तेव्हा तिची आई म्हणू लागते, चल बरं आपण बघूया. त्याच दोघी आता लगेच धावतच मीरा पाठीमागे पळत येतात आणि मीराला आवाज देऊ लागतात, अगं मीराताई थांब ना, कुठे चाललीस तू? पण मात्र मीराला सारखं सारखं निरूपाचं बोलणं आठवत असतं. त्यानंतर तिला सत्याचं बोलणं आठवू लागतं. तेव्हा सत्या तिला म्हणालेला असतो, तू माझी बायको नाही आहे आणि माझी बायको होण्याचा प्रयत्नही करू नको. सत्या तिच्याशी नीट वागत नसतो हे सगळे काही क्षण तिला आठवतात. तिला खूपच त्रास होत असतो. त्याच वेळेस आता तिची आई येते आणि तिला थांबवते आणि म्हणू लागते, अगं मीरा कुठे चाललीस तू, काय करतेस, आम्ही केव्हाचा आवाज येतो आणि का बोलली नाही आमच्याशी, कुठे निघाली, काही झालंय का? पण मात्र मीरा लगेच आपल्या आईचा हात झटकवणे आणि तिथनं निघून मंदिराकडे जाते. आता मात्र लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं मधू काय झालं हिला, काही झालंय का, चल बरं पटकन आपल्याला थांबवावं लागेल हिला, कुठे निघाली मीराताई? तेव्हा आता दोघेही धावत धावत तिच्या पाठीमागे इकडे मंदिराकडे येत असतात. त्याच वेळेस आता इथे मीराला गुरुजी भेटतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अगं मीरा बरं झालं आत्ताच आरती झाली, वेळेवर आलीस तू, हे घे आरती घे बरं. पण मात्र मीरा त्यांच्याशी एक शब्द न बोलता आरती न घेता वरती निघून जाते.
गुरुजी मात्र मीराकडेच बघू लागतात. त्याच वेळेस आता मधू आणि तिची आई धावत येतात. तेव्हा गुरुजी म्हणू लागतात, अहो काय झालं मीराची आई मीराला, असं का वागते ती, आरतीसुद्धा घेतली नाही, न बघता पुढे निघून गेली. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, काय झालं आम्हाला समजेनासं झालंय, आम्ही बघतो. असे म्हणून आता गुरुजीही त्यांच्याबरोबर मीरा पाठीमागे धावत इकडे वरती येतात. पण मात्र मीरा कुणाशी एक शब्द न बोलता रागाच्या भरातच आता मंदिरा पाठीमागे आलेली असते. आता मात्र मधू तिची आई दोघेही तिच्याकडे एकटक बघत असतात. पण मात्र मीरा खूपच रागवलेली असते. आता मात्र तिला सारखं सारखं निरूपाचं बोलणं आठवत असतं. त्याच वेळेस तिथे एक पाण्याची टाकी असते. मीरा आता त्या पाण्याजवळ येते आणि मनाशीच म्हणू लागते, अजून किती त्रास होणार आहे माझ्यामुळे सगळ्यांना, माझ्यामुळे सगळ्यांना हे चटके बसतात. त्यामुळे देवा मला या सगळ्याचं प्रायश्चित्त घ्यावंच लागेल. अजून मला माझ्यामुळे कुणालाही त्रास द्यायचा नाही आहे देवा, त्यामुळे हे प्रायश्चित्त मी घेते, मला माफ कर, माझं काही चुकलं असेल तर. असे म्हणून आता त्या टाकीत असणारं पाणी मीरा लगेच आपल्या डोक्यावरती घेऊ लागते. आता मात्र लगेच इथे मधू म्हणू लागते, अगं ताई काय करते तू, असं का वागते, काय झालंय? मीराची आई तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. मीरा थांब, काय चालू हे सगळं? आजूबाजूचे सगळे काही लोक जमा झालेले असतात. त्याच वेळेस आता मधूला लगेच तिची आई म्हणू लागते, अगं सत्यदादाचं आणि हिचं काही भांडण झालंय का? तू सत्यजित रावांना फोन कर बरं पटकन आणि त्यांना इकडे बोलावून घे. काय झालंय नेमकं, ही काही सांगत नाही आणि हिचं काय चालू आहे नेमकं, का अशी गार पाण्याने आंघोळ करते? सगळे लोक मीराकडे बघत असतात. मीरा आता गार पाण्याने आंघोळ करते आणि सरळ इकडे मंदिराकडे निघालेली असते. तिच्या पाठोपाठ आता तिची आई आणि गुरुजी इकडे मंदिरात आलेले असतात. त्याच वेळेस आता मधू म्हणू लागते, अगं आई पण फोन तर दुकानातच आहे. तेव्हा तिची आई म्हणू लागते, अगं मग पटकन जा आणि सत्यजित रावांना पटकन इकडे बोलून घे. तर मीरा इथे मंदिराजवळ आलेली असते. आता मीरा गुडघ्यावरती बसते आणि देवाला हात जोडू लागते. आता मात्र सगळेजण तिच्याकडे बघत असतात. त्याच वेळेस इकडे मधू धावत धावत दुकानात येऊन आता सत्यदादाला फोन लावते. सत्या आता इकडे गाडी चालवत असतो. तेव्हा लगेच तो म्हणू लागतो, बोला सत्यजितची कॅब तुमच्यासाठी नेहमी हजर आहे, कुठे जायचं आहे का तुम्हाला? तेव्हा मधू म्हणू लागते, नाही सत्यदादा आम्हाला कुठेही जायचं नाही, पण तू लवकरात लवकर इकडे ये, तुझी इथे खूप गरज आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे बारीक तू आहे का, म्हणजे तिकडे फुलाचे हार बनवायचेत का? पण माझे बनवलेले हार कोणी घेणार नाही ना बारीक, मी येऊन काय करू तिकडे? तेव्हा लगेच मधू म्हणू लागते, नाही सत्यादादा खरंच इकडे तुझी खूप गरज आहे, तू लवकरात लवकर ये. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, सासू ठीक आहे ना, तिला काही झालं तर नाही ना? तेव्हा मधू म्हणू लागते, नाही नाही. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं मग बारीक मी येईल तिकडे, पण आत्ता ना मला भाडं एक, त्यामुळे तेवढं भाडं मारलं का मग मी येता येता येऊन जाईल तिकडे. तेव्हा लगेच आता मधू रडू लागते आणि म्हणू लागते, सत्यादा थांब, अरे मी काय बोलते, खरंच ताईची अवस्था मला बघवत नाही रे, खरंच तू लवकरात लवकर इकडे, तिला काय झालं काहीच समजेनासं झालंय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय ताई म्हणजे धूमकेतू आली का तिकडे, काय झालंय? तेव्हा मधू आता झालेला सगळा प्रकार इथे सत्यदादाला सांगू लागते. कसं मीराताईने गार पाण्याने आंघोळ करून आता ती देवाचं दर्शन घेते.
आणि गुडघ्यावरती बसून मीराने आता इथे मंदिराला प्रदक्षिणा चालू केलेल्या असतात. हे सगळं काही आता मधूने सत्यदादाला सांगितलेलं असतं. तेव्हा सत्य म्हणलं, तू काय बोलते बारीक, पण धूमकेतू हे सगळं का करायली? तेव्हा मधू म्हणू लागते, ते आम्हाला पण समजेनासं झालंय, नेमकं काय झालंय सत्यदा, तू लवकर ये. तेव्हा सत्य म्हणू लागतो, ठीक आहे मी लगेच पोचतो, असे म्हणून फोन बंद करून सत्याने लगेच गाडी वळवलेली असते आणि तो मंदिराकडे निघालेला असतो. त्याच वेळेस इथे आता मीरा मंदिराभोवती प्रदक्षिणा घालत असते. तिच्या गुडघ्यांनाही खूप त्रास होत असतो. तेव्हा गुरुजी तिची आई तिला समजवण्याचा प्रयत्न करत असते, मीरा थांब, काय करते तू, असं नको करू मीरा. पण मात्र मीराचं कुणाकडेही लक्ष नव्हतं, तिला फक्त निरूपाचंच बोलणं आठवत असतं. त्यामुळे आता ती प्रायश्चित्त करायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात आता इकडे सुधाकर भाऊ आणि आनंद काका दोघेही पेन्शनचं काम कुठपर्यंत आलं हे बघण्यासाठी ऑफिसमध्ये आलेले असतात. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, मग सुद्धा काय चालू आहे तुझ्या घरी? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय सांगू आनंदा तुला, खरंच खूप अवघड झालं आहे. मला एक प्रश्न पडला आहे रे, खरंच आता तुला सांगू का, त्या पंकजच्या बायकोला देविकाला सत्याने सगळं काही सांगितलं, पंकज कसे 35 लाख घेऊन पळाला काय. मला वाटलं होतं हे सगळं समजल्यानंतर ती खूपच चिडेल, पंकजबरोबर रागवेल, बोलणार नाही, पण असं काहीच झालं नाही आनंदा. अरे त्या देविकाने तर उलट पंकजची साथ दिली, एवढं सगळं समजूनही ती त्याला काहीच बोलली नाही, उलट त्याच्या पाठीशी उभी राहिली आणि सत्यजित आणि मीराला बोलू लागली. मला तर हे समजेनासं झालंय की तिने पंकजची चूक असतानाही बाजू का घेतली? तेव्हा आनंदा म्हणू लागतो, अरे आता ती त्याची बायको आहे ना. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, एका नवऱ्याची बाजू एका बायकोने घेतली याचं सुख मानावं की वाईट कामातही ती त्याला साथ देते याचं दुःख मानावं. पण आनंदा तुला सांगतो, मला एक प्रश्न पडलाय, ही देविका नक्की तिच्या मनात काहीतरी लपवते, त्यासाठीच ती पंकजच्या चुकींना साथ देते, नाहीतर तिने अशी पंकजची चुकीला साथ दिली नसते. मला खरंच खूप मोठा प्रश्न पडलाय. तेव्हा आनंद काका म्हणू लागतात, अरे सुधा, आत्ताच तुमच्या घरात एवढे भांडणं चालू आहे, दोनच सुना आहे आत्तापर्यंत, अजून तर रव्याचं लग्न व्हायचंय आणि मग तिसरी सून आलीनंतर तर काय होणार आहे सुधा? आता मात्र सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय माहिती काय होणार आहे, खरंच खूप अवघड आहे. तेवढ्यात आता तिथे साहेब आलेले असतात. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि आनंद काका लगेच त्या साहेबांजवळ जातात. तेव्हा लगेच त्या साहेब म्हणू लागतात, सॉरी मला यायला जरा उशीर झाला. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काही नाही साहेब, आजकाल सगळ्याच गोष्टींना उशीर होतोय, आता माझ्याच पेन्शनचं बघा ना, अजून काम झालं नाही, किती दिवसाचं थांबतोय. तेव्हा लगेच ते साहेब म्हणू लागतात, हे बघा मी तुमची फाईल वरती पाठवली आणि वरतून ना मला तसं लेटर पण आलं, लवकरात लवकर होईल तुमचं काम आणि एकदा का वरच्या प्रोसेस चालू झाल्या की मी तुम्हाला कळवतो इकडे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, ठीक आहे मग निघतो आम्ही, असे म्हणून ते ऑफिसमधून निघालेले असतात. त्याच वेळेस इकडे सत्य आता मंदिराजवळ आलेला असतो. आता मात्र गाडीतनं उतरताच सत्य आता मीराच्या आईच्या दुकानाकडे बघू लागतो, तिथे कोणीच दिसत नाही. तेव्हा लगेच सत्य आता धावतच इकडे मंदिराकडे वरती निघालेला असतो. आता तो इथे वरती येऊन बघतो तर मीरा गुडघ्यावरती टेकून मंदिराला प्रदक्षिणा मारत असते.
तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतू काय करायली तू? अगं असं का वागते तू? काय झालंय तुला? तुला कोणी काही बोललं का? तू फक्त मला सांग काय झालंय धूमकेतू? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, बघा ना जावई बापू, काय करते ही पोरगी, असं का वागते ती? त्याच वेळेस सत्य आता धूमकेतूला थांबवण्याचा प्रयत्न करतो. आता तो मीराच्या खांद्याला पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू थांब, असं नको करू, का स्वतःला त्रास करून घेते धूमकेतू? पण मात्र मीरा लगेच सत्याचे हात झटकवते आणि पुढे चालू लागते. आता मात्र इथे मधू, तिची आई, गुरुजी सत्याकडेच बघू लागतात. तेव्हा सत्य म्हणू लागतो, धूमकेतूला काय झालंय? तेव्हा मीराची आई म्हणू लागते, काय माहिती जावई बापू, आल्यापासून असंच वागते, आमच्याशी एक शब्दही बोलत नाही, काय झालंय, काय मनात ठेवलंय, कोण बोललंय, तिला काही समजेनासंच झालंय. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, धूमकेतू खरं खरं सांग, तुला कोणी बोललंय का? मी आहे ना इकडे, तू काळजी करू नको, सांग ना धूमकेतू. त्याच वेळेस आता लगेच मधू म्हणू लागते, सत्यदादा मी लहान आहे, लहान तोंडी मोठा घास घेते, पण मी खरंच सांगते, तुम्हा लोकांना ना आमच्या ताईची किंमत नाही आहे रे. सत्य मात्र मधूकडेच बघू लागतो. तेव्हा म्हणू लागते, हो खरंच आमच्या ताईची किंमत नाही आहे तुम्हा लोकांना. आता बघ ना, तुझ्यापासून सुजित कुमारचं सत्य माझ्या ताईने लपवलं होतं, पण का लपवलं? हे सगळं तिने तुझ्यासाठी केलं, तुझ्या भल्यासाठी. कारण रागाच्या भरात तू सुजित कुमारकडे जाशील आणि तो सुजित कुमार आपल्या गुंडांना सांगून काही करेल, म्हणून तिने हे सगळं लपवलं ना. पण त्याचं खापर कुणावरती फोडलं गेलं? माझ्या ताईवरती. सगळे म्हणाले की हीच पनोती आहे, हिच्यामुळेच सगळं झालं, हो की नाही? म्हणून तिच्या मनाला त्रास झाला असेल. आणि तुझी आई, अरे तुझी आई तर उठता बसता तिला काम सांगत असते आणि नको नको ते टोमणे मारत असते, पण तरीही माझी ताई काहीही बोलत नाही आणि तिचा त्रास वेगळाच आहे रे तुझ्या आईचा. आणि त्यात तूही मीराताईशी धड वागत नाही, कसा वागतो ती की तू किती दिवसापासनं तिच्याशी, मग काय करणार आहे? मनात ठेवून ठेवून कंटाळली असेल म्हणून ती असं वागायली. आता मात्र सत्य धावतच मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू असं नको करू, चल बरं इकडे बैस. असे म्हणून आता मीराला तो तिथे बाजूला बसवतो आणि म्हणू लागतो, हे बघ धूमकेतू असं काही करायचं नाही, काय झालंय फक्त एकदा मला सांग, तुला कोणी काही बोललं का? एकदा सांग, मग मी बघतो, मग मी काय करायचं ना ते लगेच बघतो. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, म्हणजे सत्यजितराव तुमच्या दोघांमध्ये काहीच झालं नाही का? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, नाही सासू, मी सकाळपासून घराबाहेर आहे, गाडी चालवतोय, भाडी होती मला, त्यामुळे मला नाही सांगता येणार धूमकेतूला काय झालं, कोण काय बोललं असेल. त्याच वेळेस गुरुजी म्हणू लागतात, जावई बापू एक बोलू का, तुमच्या घराचा प्रश्न आहे पण तरीही मी मधी बोलतो. हे बघा, आमची मीरा खरंच लहानपणापासून फक्त दुसऱ्याला आनंद देणारी, घरात आनंद कसा आणायचा ना हे फक्त तिच्याकडनं शिकावं, त्यामुळे मनात कितीही दुःख असलं ना तरी ती ओठावर आणणार नाही. मी लहानपणापासून बघतोय हो तिला, खरंच दुःख कधीही सांगणारी पोरगी नाही आहे, ती मनात साठवून ठेवते. पण एवढं मात्र आहे, तुमच्या घरात जे काही चालू आहे ना ते सगळं लवकरात लवकर थांबवा. अशाने मीराच्या मनाला खूपच त्रास होईल आणि ही पोरगी सगळं काही मनात साठवणारी आहे, त्यामुळे जे काही चालू आहे ते लवकरात लवकर थांबवा. तेव्हा लगेच आता मीराची आई म्हणू लागते, जावई बापू काय झालं असेल मग, मीराला कोणी काही बोललं असेल का? तेव्हा लगेच सत्याला आठवतं की हे सगळं निरूपानेच केलं असेल, दुसरं कोणीही करणार नाही. तेव्हा सत्या आता मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू खरं खरं सांग, तुला कोण बोललंय, पटकन सांग, त्याला मी सोडणार नाहीये. त्याच वेळेस आता मीरा म्हणू लागते, बास काय करणार आहात तुम्ही? तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता मंदिरातनं मीरा सरळ तिथनं निघालेली असते, सत्य धावत धावत तिच्या पाठीमागे चाललेला असतो. त्याच वेळेस मीराचा तर सत्य हात पकडतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू थांब, कुठे निघाली? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कशाला थांबवताय मला? मी खूप मोठी चूक केली ना, तुम्ही माझ्याशी बोलत नाही आहे ना, मी खोटं वागले ना, खोटं बोलले ना, चूक झाली ना माझी, कारण मी सुजित कुमारचं सत्य तुमच्यापासून लपवलं ही चूक आहे? नाही नाही, ही चूक नाही आहे, खरं तर चूक तुमची झाली, कारण आपल्या नात्यात विश्वासच नाही आहे. त्यामुळे आता माझा हात पकडू नका, मला जिकडे जायचं आहे ना तिकडे जाऊ द्या, माझ्या पाठीमागे येण्याचा प्रयत्न करू नका. त्याच वेळेस सत्य आता पुन्हा मीराचा हात पकडतो, पण मात्र मीरा सत्याचा हात झटकवते आणि तिथनं सरळ पायी निघालेली असते. त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, नाही धूमकेतू, हा सत्य दादा एकदा हात पकडतो ना तर सोडत नाही, एकदा पकडलेला हात सोडण्याची या सत्याची रीत नाही आहे. त्यामुळे माझी चूक झाली असेल ना तर ती मी सुधारणार, मी माझ्या धूमकेतूला परत घेऊन येणार, असे म्हणून आता सत्य मीराची समजूत कशी काढणार आणि पुन्हा त्या दोघांचा संसार कसा सुरू होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.